नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे की काल narendra modi, भारताचे पंतप्रधान माननीय narendra modi यांचं काल मुंबईमध्ये जोरदार आगमन झालं आणि त्यानंतर त्यांनी विकासांचा पाऊस पाडला. त्यामध्ये त्यांनी शिवडी न्हावा शेवा सेतूचं लोकार्पण केलं. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, भारतातील हा सगळ्यात मोठा सेतू, समुद्रावरील सेतू मानला जातो, ज्याचं काल लोकार्पण झालं. बहुप्रतीक्षित असा हा सेतू ज्याचं काल narendra modi यांच्या शुभ हस्ते लोकार्पण झालं. तर मित्रांनो, हा सेतू जो आहे तो 22 किलोमीटर लांबीचा आहे आणि 6 पदरी पूल आहे. तो शिवडी ते न्हावा शेवा असा हा 6 पदरी पूल आहे. तर या सागरी सेतूचं नाव अटल सागरी सेतू आहे आणि या अटल सागरी सेतूसाठी 21,200 कोटींचा खर्च आलेला आहे. मित्रांनो, हे जे अंतर आहे शिवडी ते न्हावा शेवा, हे अंतर अवघ्या 20 मिनिटात आपल्याला पार करता येऊ शकत आहे. मला माहीतच असेल की यामुळे मुंबई आणि नवी मुंबई आणि रायगड एकमेकांना जोडले जाणार आहेत. त्यामुळे जो काही प्रवास होता तो प्रवास आता मध्यंतरावर येऊन थांबला आहे. म्हणजेच आता मुंबई ते नवी मुंबई ही एक 20 मिनिटामध्ये कव्हर केलं जाणार आहे अंतर आहे आणि त्यामुळे आता नवी मुंबईला मुंबईसुद्धा जवळ येऊन टेकलेली आहे. तर या सागरी सेतूमुळे प्रवासाला चालना तर मिळालीच आहे, परंतु वेळसुद्धा वाचला जाणार आहे. या ठिकाणी मित्र हो, टोल हे असणार आहे 250 रुपयाचं टोल इथे आकारलं जाऊ शकतं. त्यामुळे जर का तुम्ही प्रवास करणार असाल तर तुमचा टोल हा 250 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, अटल बिहारी या अटल सेतूचं उद्घाटन narendra modi यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. तर आपण बघूया कोणकोणत्या वाहनांसाठी किती किती टोल आकारलं जाऊ शकतं. मित्रांनो, तुम्ही कारने प्रवास करत असाल तर एकेरी प्रवासासाठी 250 रुपये आकारले जाणार आहेत. जर का तुम्ही परतीचा प्रवास करणार असाल तर परतीच्या प्रवासासाठी 375 रुपये आकारले जाणार आहेत आणि नियमित पास जो असणार आहे तो 625 असणार आहे आणि कारसाठी जो मासिक पास असणार आहे तो 12,500 रुपये असणार आहे. अटल बिहारी अटल सेतूवरून जर तुम्ही प्रवास करत असाल तर हा कर आकारला जाणार आहे कारसाठी. जर तुम्ही मिनी बसने या सेतूवरून प्रवास करत असाल तर एकेरी प्रवासासाठी तुमच्याकडनं 400 रुपयाचा टोल आकारला जाणार आहे. परतीचा जर प्रवास करत असाल तुम्ही मित्रांनो तर 600 रुपयाचा तुमच्यासाठी परतीचा प्रवास असेल. असं मिळून जर तुमचा नियमित प्रवास असेल तर 1000 रुपयाचा नियमित पास असणार आहे आणि जर तुम्ही मासिक पास काढणार असाल तर तुम्हाला 20,000 रुपये ह्या मासिक पाससाठी खर्च करावे लागणार आहेत.
मित्रांनो, जर तुम्ही ट्रकनी प्रवास करणार असाल तर तुमचा एकेरी प्रवास हा 830 रुपये असणार आहे. परतीचा प्रवास हा 1245 रुपये असणार आहे. जर तुम्ही नियमित पास करणार असाल तर नियमित पास एका दिवसाचा 2075 रुपये असणार आहे आणि मासिक पास हा तुमच्या छोटे ट्रक किंवा बस असेल त्याच्यासाठी मासिक पास हा 41,500 रुपये असणार आहे. मोठे ट्रक 3 एक्सेलने तुम्ही प्रवास करणार असेल तर तुमचा एकेरी प्रवास हा 905 असेल. परतीचा प्रवास जर तुमचा असेल तर 1360 रुपये तुमच्याकडनं टोल आकारला जाणार आहे. नियमित पाससाठी तुम्हाला 2265 रुपये खर्चिक करावे लागणार आहेत. आणि जर का तुम्ही मासिक पास काढला 3 एक्सेलसाठी तर 45,250 रुपये तुमच्याकडून टोल वसुली केली जाणार आहे अटल सेतूवरती. जर तुमच्याकडे मोठे ट्रक असतील 4 ते 6 एक्सेलचे तर तुमचा एकेरी प्रवास हा 1300 रुपये असणार आहे. परतीचा प्रवास हा 1950 रुपये असणार आहे. नियमित पास तुमचं 3250 रुपये असणार आहे. आणि जर का तुम्ही मासिक पास काढला तर तुमचा मासिक पास असणार आहे 65,000 रुपये. जर मित्रांनो तुम्ही एक अवजड वाहतूक अटल सेतूवरून घेऊन जाणार असाल तर तुम्हाला एकेरी प्रवासासाठी 1580 रुपये मोजावे लागणार आहेत. परतीचा जर प्रवास असेल तुमचा तर 2370 रुपये तुम्हाला त्यासाठी मोजावे लागणार आहेत. नियमित जर पास असेल तुमचा नियमित पास हा 3950 रुपये असणार आहे आणि मासिक पाससाठी तुम्हाला 79,000 रुपये मोजावे लागणार आहेत. तर मित्रांनो, ही झाली तुम्हाला दिलेली अटल सेतूबद्दलची माहिती. परंतु जर का तुम्हाला या अटल सेतूवरना प्रवास करायचा असेल तर तुम्हाला इतके टोल वसुली लागणार आहे. तर तुमचा प्रवास तर खूप जलद होणार आहे, अंतर कमी होणार आहे, परंतु टोल हे जास्त प्रमाणात आकारले जाणार आहे. परंतु आपण एक विचार केला तर आपला टाईमसुद्धा वाचू शकत आहे. तर अटल सेतूचं हे एक वैशिष्ट्य असणार आहे की तुमचा टाईमसुद्धा वाचणार आहे आणि तुमची कामंसुद्धा वेळेत होणार आहेत. जर तुम्हाला मिळालेल्या या व्हिडिओमधून जर तुम्हाला एक वैशिष्ट्यपूर्ण माहिती मिळाली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.